पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. भीमा निराखोऱ्यातील पाऊस, याचबरोबर कोणकोणत्या धरणातून पाणी सोडण्यात आलेलं आहे याची माहिती आणि एक आनंदाची बातमी म्हणजे उजनी धरणामध्ये येणारी दौंडची जी आवक आहे ती आता सकाळी नऊ वाजता वाढून अठ्ठेचाळीस हजार क्युसेक इतकी झालेली आहे. म्हणजे या विसर्गाचा पन्नास हजार क्युसेककडे प्रवास सुरू आहे आणि धरणसुद्धा उपयुक्त पाणी पातळीच्या साठीच्या साठी गाठण्याकरता अगदी उंबरठ्यावर आहे. म्हणजे ते अठ्ठावन्न पॉईंट चोवीस टक्के इतकं भरलेलं आहे. सध्या भीमा खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या पावसामुळे आणि खडकवासला साखळी धरण परिसरातल्या जोरदार पर्जन्यमानामुळे खडकवासला धरणातून तेरा हजार नऊशे एक्क्याऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. खडकवासला धरणामध्ये पानशेतमधून चार हजार सातशे अठ्ठावन्न क्युसेकनं पाणी येत आहे, त्यामुळे खडकवासला धरणाचा विसर्ग हा वाढवण्यात आला आहे. याचबरोबर टाटाचं जे मुळशी धरण आहे यातून सहा हजार दोनशे चव्वेचाळीस क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. कासारसाईमधनं आठशे चौदा क्युसेक पाणी सोडलं जात आहे, याचा फायदाही थेट उजनीला होतो. याचबरोबर वडिवळे धरणातनं एक हजार एकशे चोवीस क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि चासकमान धरण जे भीमेवरचं आहे त्यातून चार हजार तीनशे क्युसेक पाणी सोडलं जात आहे. कळमोडी प्रकल्पातून आठशे साठ क्युसेकचा विसर्ग सध्या सुरू आहे. दरम्यान घोड उपखोऱ्यातली ज्या काही धरणातनं पाणी सोडलं आहे त्यामध्ये चिलेवाडीतून तेराशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक आणि वडजमधनं पाचशे क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. आज सकाळपर्यंत अनेक धरणांवर पावसानं हजेरी लावलेली आहे. यात खडकवासला साखळी धरण परिसरामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. मुळशी प्रकल्पावर त्रेपन्न मिलीमीटर, टेमघरवर ऐंशी, वरसगाववर पंच्याहत्तर, पानशेतवर अडुसष्ट तर खडकवासला धरणावर एकवीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. याचबरोबर पवना धरणावर शहाऐंशी मिलीमीटर, वडिवळेवर एकसष्ट, आंध्रावर चौदा, भामासखेडवर तेरा, कळमोडीवर सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. घोड उपखोऱ्यामध्ये पिंपळगाव जोगेवर तेरा तर डिंबे धरणावर दहा मिलीमीटर पाऊस झाला आहे. चिलेवाडीवर बारा मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तो चोवीस हजार चारशे सोळा क्युसेक इतका आहे. तर उजनीमध्ये दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही अठ्ठेचाळीस हजार एकतीस क्युसेक इतकी झालेली आहे आणि धरण उजनी धरण हे अठ्ठावन्न पॉईंट चोवीस टक्के अशा स्थितीत भरले. ते आता कधीही साठ टक्के भरेल आणि आपला प्रवास टक्केवारीच्या पंच्याहत्तरीकडे सुरू करेल. दरम्यान वरील जी धरणं आहेत भीमा खोऱ्यातली ती अगदी झपाट्यानं भरलेली आहेत. आपण त्याची माहिती घेऊया. पिंपळगाव जोगे धरण अद्यापही मृतसाठ्यामध्येच आहे. माणिकडोह धरण जे आहे ते पस्तीस पॉईंट सत्त्याऐंशी, येडगाव चौऱ्याहत्तर पॉईंट तेरा, वडज त्रेपन्न पॉईंट चौसष्ट, डिंबे अठ्ठ्याहत्तर टक्के, घोड अठ्ठावन्न पॉईंट ब्याण्णव, विसापूर एकोणचाळीस टक्के, चिल्हेवाडी अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी, कळमोडी शंभरच्या आसकमान चौऱ्याण्णव टक्के, भामा आसखेड अठ्ठ्याहत्तर, वडिवळे सत् एकोणनव्वद पॉईंट चौतीस, आंध्रा शंभर टक्के, पवना नव्वद पॉईंट त्र्याण्णव, कासारसाई सत्याऐंशी पॉईंट चोवीस, मुळशी बा ब्याण्णव पॉईंट छत्तीस, टेमघर ब्याण्णव पॉईंट चाळीस, वरसगाव नव्वद पॉईंट चौतीस, पानशेत एक्क्याण्णव पॉईंट एक, खडकवासला धरण जे आहे ते पंच्याहत्तर पॉईंट साठ टक्के भरलेलं आहे. निराखोऱ्यातल्या गुंजवडी धरण जे आहे ते एक्क्याऐंशी पॉईंट शहात्तर, निरा देवघर एक्क्याण्णव, भाटघर चौऱ्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी, वीर ब्याण्णव पॉईंट शहाऐंशी, नाझरे एकोणतीस पॉईंट चौसष्ट आणि उजनी धरण अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठावीस टक्के इतकं भरलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याचे युवा नेतृत्व, साखर कारखानदारीतील तज्ज्ञ, शेतकरी सभासदांच्या हिताचे निर्णय घेणारे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिनकर दाजी चव्हाण, आढीव, तालुका.